बाय सर, मटन हंडी घ्या, आपली गावरान चिकन हंडी घ्या, चिकन हंडी घ्या, बॉयलर चिकन हंडी आणि आपलं आळणी उकर घ्या स्पेशल आणि आपला सगळ्यात स्पेशल इंद्रायणी आळणी राईस.
सागर सुखाचा
मटन रान, चिकन रान नंतरच्या ह्या सिग्नेचर डिश आहेत. तर आखाड स्पेशल आपल्या ग्राहकांना कळलं पाहिजे आपल्याकडे अजून काय काय भेटते. आलं लक्षात? ते अं, आळणी राईस मागून घ्या लवकर.
काळजात घर.
तर नमस्कार मित्रांनो, फॅमिली सोबत तुमचं बाहेर जेवणासाठी प्लॅनिंग झालं असेल, मटन रान, चिकन रान नंतरच्या या आपल्या सगळ्या सिग्नेचर डिश आहेत. तर ही आहे आपली मटन, चिकन आणि गावरानची आळणी उकर. मस्त गा- गावरान अं, तुपामध्ये ही तयार होते. हे आहे आपली केसनंद विलेजची स्पेशल गावरान चिकन हंडी. ही गावरान चिकन हंडी आपल्या हॉटेलवर घरगुती मसाल्यामध्ये आपण तयार करतो. तर ही आहे आपल्या हॉटेल केसनंद विलेजची काळा मसाल्यातली मटन हंडी आणि ही आपल्या हॉटेल केसनंद विलेजची.